पवनचक्कीवरुन राजकारण, खंडणी, हत्या आणि दहशत निर्माण करण्यासाठी खिशात बंदुकी मिरवणारे काही गुंड, या सर्वच कारणांमुळे बीड सध्या चर्चेत आलंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात सर्वात जास्त चर्चा झाली ती बंदुकी घेऊन मिरवणाऱ्या काही लोकांची. मात्र या बंदुकी मिरवणाऱ्यांची संख्या जास्त फक्त बीडमध्ये नाहीये, तर संपूर्ण मराठवाड्याचं चित्र या बाबतीत काहीसं सारखंच आहे. सत्ता, संपत्तीसाठी कमरेला पिस्तूल असणारे मराठवाड्यात कुठे कुठे आहेत, किती संख्येने आहेत, कोणकोणत्या कारणांसाठी बंदुकीची परवाने त्यांना दिली जातात, जाणून घेऊयात या सर्व प्रश्नांची उत्तरं पुढील काही मिनिटात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. वयाच्या 72व्या वर्षी आपल्याला बंदूक कशाला हवी आहे असा प्रश्न विचारल्यावर समोरून उत्तर येतं, राहू द्या ना साहेब, हातपाय चालले तोवर चालवतो. बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयात सध्या अशा प्रकारचे संवाद अनेकदा ऐकायला मिळत आहेत. अंजली दमानिया यांनी काही व्हिडिओ समोर आणल्यानंतर शस्त्र परवान्यावर ओरड सुरू झाली. त्यानंतर घेण्यात येणाऱ्या सुनावणी दरम्यान पिस्तूल हे संरक्षणाचं नाही तर सत्ता, श्रीमंती आणि वर्चस्व मिळवण्यासाठीच्या हौसेचं प्रतीक बनलेलं असल्याचं दिसून आलंय. पण केवळ बीडमध्येच नाही तर संपूर्ण मराठवाड्यात ही हौस जपली जात असल्याचंही आता उघड होतंय. छत्रपती sambhajinagar शहरात 1082 शस्त्र आहेत, sambhajinagar ग्रामीणमध्ये 512 शस्त्र आहेत, तर लातूरमध्ये 800, जालना जिल्ह्यात 652, हिंगोलीत 200, नांदेडमध्ये 1139, परभणीत 797 आणि धाराशिवमध्ये 1033 शस्त्र आहेत. तर बीड जिल्ह्यात 1222 शस्त्रास्त्र परवानधारक आहेत. त्यातील अनेकांना परवाना आवश्यकच आहे का याची खातरजमा करून कारवाई केली जाते. घाऊकपणे दिलेल्या शस्त्र परवान्यांमध्ये तपासणीच्या शेवटी 117 बंदुका वापरत नाहीयेत, तर 16 परवाने बँकांच्या सुरक्षेसाठी तैनात आहेत. इतर सर्व परवान्यांमध्ये काही जणांची गरज म्हणून परवाने देण्यात आले आहेत. ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत अशा व्यक्तींचे परवाने पुन्हा तपासण्याचे काम सुरू झाले आहे. काही वेळा पोलीस यंत्रणेकडून आलेले प्रस्तावही पुरेशी तपासणी करून आलेले नसल्याने रद्द केलेले होते असे दावेही प्रशासनाकडून केले जात आहेत. पण दुसरीकडे सरकारी कार्यालयात पिस्तूल, रिव्हॉल्व्हर घेऊन सहज वावरणारे कार्यकर्तेही पाहायला मिळतात. बंदूक असली की राजकारण पटलावर कार्यकर्त्यांचा दबदबा वाढतो असा समज आहेच, पण सत्ता आणि श्रीमंती दाखवण्याची हौस म्हणूनही शस्त्रांची संगत केली जाते. चार चौघात बोलताना किंवा सार्वजनिक ठिकाणी फिरताना सहज शर्टवर करून कमरेला पिस्तुलाचं दर्शन घडवणारे कित्येक जण आहेत. आश्चर्य म्हणजे परळीमध्ये एक वारकरी सुद्धा कमरेला रिव्हॉल्व्हर लावून टाळकरी म्हणून उभा राहतो अशीही चर्चा आहे. व्यापारी, उद्योजक यांच्यासह राजकीय कार्यकर्त्यांकडे कोणत्या कंपनीची रिव्हॉल्व्हर आहे ही चर्चा तर मराठवाड्यात अगदीच सहज होते. साधारणतः 1,30,000 ते 3 लाख आणि त्यापुढे 7 लाख रुपयापर्यंतची पिस्तूल यामध्ये चर्चेत असते.
विशेषतः गोदावरी नदीच्या पट्ट्यात हे प्रमाण जास्त आढळतं. मागास म्हणून ऊसतोडणीसाठी जाणाऱ्या 6 लाख मजुरांच्या जिल्ह्यातील बंदूक हौस आता पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. परवानधारक शस्त्राने फारसे गुन्हे होत नाहीत, मात्र गावठी कट्टे आता वाढत असल्याचंही निरीक्षण नोंदवलं गेलंय. मराठवाड्याच्या या बंदूकराजविषयी तुमची मतं काय आहेत? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Mumbai Tak.